डॉक्टर पंजाबराव देशमुख विमानतळ amravati हे नाव ऐकून अनेकांच्या मनात अभिमान निर्माण होतोय. पण जेव्हा हे नाव अजून अधिकृत झालेलं नाही आणि तरीही एका सरकारी कंपनीने त्याचा वापर केला, तेव्हा प्रश्न उपस्थित होतो, नेमकं हे चुकून झालं की ठरवून? चला पाहूया संपूर्ण प्रकरण.
amravati विमानतळाच्या नावावरून सध्या मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. अलायन्स एअर या विमान कंपनीने मुख्यमंत्री devendrfadniws यांना एक पत्र दिलं असून त्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख amravati विमानतळ असा उल्लेख करण्यात आला आहे. पण खरी गोष्ट आहे की maharashtra शासनाने अजून या विमानतळाच्या नावाबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. त्यामुळे या पत्रातील नावाच्या उल्लेखावर maharashtra विमानतळ विकास प्राधिकरण म्हणजेच M A D C ने आक्षेप नोंदविला आहे. M A D सीच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे की हे नाव अद्याप शासन निर्णयाने निश्चित झालेलं नसून अशा पद्धतीने नावाचा उल्लेख करणं चुकीचं आहे. त्यामुळे अलायन्स एअरला या संदर्भात मेलद्वारे सूचित करण्यात आलं आहे. एकीकडे अमरावतीकरांना अभिमान वाटावा अशी बाब, पण दुसरीकडे अद्याप अधिकृत प्रक्रिया न झालेल्या नावाचा वापर करणे हे चुकीचं वाटतंय.
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं नाव अमरावतीच्या विमानतळाला दिलं जावं ही जनतेची इच्छा असली तरी अद्याप त्यावर सरकारचा शिक्कामोर्तब झालेला नाही. त्यामुळे अशा प्रकारे नावाचा आधीच वापर करणं अनावश्यक गोंधळ निर्माण करणार आहे. आता सरकार आणि अलायन्स एअर यांच्याकडून स्पष्ट भूमिका घेणं गरजेचं आहे.